नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खरं तर मागील काही दिवसांपासून बीड जिल्हा बदनाम झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचा बिहार करून ठेवल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. तरी याच बीड जिल्ह्याच्या जिल्ह्यातल्या मंत्री धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर कारवाईची टांगती तलवार असताना त्यांना अडचणीत आणणाऱ्या भाजप आमदारांची आमदारकी धोक्यात असल्याची चर्चा आहे. खरं तर बीड जिल्हा मराठवाड्यातला असा पट्टा जिथे गुन्हेगारी वाढल्याचं बोललं जात आहे, जिथे मराठा विरुद्ध वंजारी असा वाद आता खुलेआम होताना दिसत आहे. पण याच बीडच्या आष्टीचे भाजप आमदार सुरेश धसांची आमदारकी धोक्यात असल्याची चर्चा आहे. विशेष बाब म्हणजे हे तेच सुरेश धस आहेत ज्यांच्यामुळे मुंडेंच्या हातून बीडचं पालकमंत्रीपद गेलं असं बोललं जातं. पण याच धसांची आमदारकी धोक्यात आल्याचीही चर्चा आहे. आता असं काय झालं की धसांचं आमदारपद धोक्यात आलं ते समजून घेऊयात. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात भाजप आमदार सुरेश धस यांच्या निवडणुकीला आव्हान देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार मेहबूब इब्राहिम शेख यांनी याचिका दाखल केली आहे. या याचिकेत निवडणुकीत नियमांचे उल्लंघन झाल्याचे सांगत सुरेश धस यांची निवडणूक रद्दबातल करण्याची मागणी केली आहे. तरी याचिकेवर सुनावणी करतेवेळी न्यायमूर्ती अभय वाघबसे यांनी आमदारकी आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोगाला नोटीस बजावली असून पाच मार्चला पुढील सुनावणी होणार आहे. मेहबूब शेख यांनी दाखल केलेल्या याचिकेत असा आरोप करण्यात आला आहे की सुरेश धस यांनी धार्मिक कारणावरून मत मागितले, मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले, शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतले, ईव्हीएम मशीनवरील सुरक्षा संशयास्पद होऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी ईव्हीएम मशीनवरील सीलवर स्वाक्षरी केली नाही, मतदान प्रक्रियेत नियमभंग झाल्यानं निवडणूक रद्द रद्दबातल करण्याची मागणी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.